सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न झाले. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली श्री सिद्धेश्वर मंदिर येथून दौडीला प्रारंभ झाला. ही दौड रेल्वे स्टेशन रोड, क्रांती चौक, शिरोळवाडी रोड मार्गे दसरा चौक स्टेडियम येथे समारोपास आली. एक भारत ज्येष्ठ भारत आणि हम सब एक है या घोषणांनी दौड मार्ग दुमदुमून गेला. दौडच्या सुरुवातीस स्वागत व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केले. याप्रसंगी ते म्हणाले, राष्ट्रीय एकता दौड ही देशातील ऐक्य, भाईचारा व राष्ट्रप्रेम दृढ करणारी परंपरा आहे. सर्व नागरिकांनी एकजुटीने राहणे हीच खरी देशभक्ती आहे. यावेळी शिरोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर व रमेश येळगुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने यांनी केले. आभार पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी व्यक्त केले. या उपक्रमात जयसिंगपूर कॉलेजचे कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभाग, लक्ष्मीनारायण मालू high school NCC unit, rotary club Jaysingpur, Jaysingpur police ठाण्याचे अधिकारी व अंमलदार, होमगार्ड पथक, RB sports academy NCC officer SM Bhosale, doctor Atiq Patel, Chandrakant Bapu Jadhav, Rajendra Dayangade, Dadaso Patil Chinchwadkar, Sachin Kadapure, Milind Bhede व सचिन ताडे, संतोष खामकर व अन्य नागरिक उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.